देशाच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातील शेती व शिक्षण धोरण महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडगीहाळ यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठ solapur आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव निमित्त महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती शैक्षणिक धोरण व त्यांची समकालीन प्रस्तुतता या विषयावर राज्यस्तरीय परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. या उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा हे होते. या प्रसंगी व्यासपीठावर प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बेडगीहाळ म्हणाले की,
नव्हतं. 1972 साली आपल्याला कल्पना आहे, लिमिट्स टू ग्रोथ नावाचा एक प्रबंध प्रसिद्ध झाला आणि विकासाच्या मर्यादा, वाढीच्या मर्यादा याच्या जोडीला पर्यावरणाचा एक घटक त्याच्यामध्ये आड झाला आणि विकासाचं नवीन सिद्धांत तयार व्हायला लागलं की पर्यावरण धोक्यात आणणारा विकास, मोठे उद्योग, मोठी धरणं याच्याबद्दल जगभर विचारवंतांच्यामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलं आणि त्याचा जो सगळा डिबेट सुरू झाला जवळपास 80च्या पुढच्या दशकामध्ये, आज तागायत तो चालू आहे. त्या डिबेटमुळे पर्यावरणपूरक उद्योगधंदे म्हणजे मनमुराद औद्योगिकरण करता येणार नाही, बेसुमार औद्योगिकरण करता येणार नाही. औद्योगिकरणामधनं निर्माण झालेला सगळा वेस्ट जो आहे तो तुम्हाला त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे, नाहीतर त्याची पर्यावरणावर हानी होती. हे पर्यावरणीय संबंध संकट आणि त्याचं एक नवं बंधन आजच्या औद्योगिकरणासमोर आलेलं आहे. हे बाबासाहेबांच्या काळामध्ये नव्हतं. बाबासाहेबांनी त्यांच्या काळामधल्या देशातल्या सगळ्या प्रश्नांचा विचार आंबेडकरांनी सूक्ष्म पातळीवर जाऊन केलेला आहे. अगदी देशाचा चलनाचा प्रश्न असो, रिझर्व्ह बँक आणि या सगळ्या संबंधांचे प्रश्न असोत, शेतीचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, ते ज्या उदारमतवादाच्या वातावरणामध्ये अमेरिकेमधल्या शिक्षणामध्ये वाढले किंवा ब्रिटनमध्ये गेल्यानंतर सुद्धा वाढले, त्या उदारमतवादाला कदाचित इथल्या परिस्थितीमध्ये काही वेळेला वेसणसुद्धा घालावी लागलेली आहे. म्हणून काही अभ्यासक आंबेडकरांचं वर्णन करताना जहाल उदारमतवादी असं सुद्धा काहींनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. आंबेडकरांच्या या चौफेर विकासाच्या आणि विचाराच्या दृष्टीमध्ये शेती सुटणं शक्य नाही, म्हणून त्यांनी शेतीच्या संबंधी काही लेखन केलेलं आहे. आणि आंबेडकरांनी त्या काळामधला जो डिस्कोर्स आहे शेतीचा, तो डिस्कोर्स काय होता की भारतातल्या शेतीबद्दलचं एक सरसकट मत असं होतं की इथे भाऊबंदकी आहे, वारसा हक्काने हिस्से पडतात आणि ते हिस्से पडल्याच्यामुळं इथली शेती कधीही किफायतशीर होत नाही. या मूलभूत धारणेला त्या काळातल्या आंबेडकरांनी पहिल्यांदा आव्हान दिलेलं दिसतं.
यानंतर दुसऱ्या सत्रात डॉक्टर उमेश बगाडे म्हणाले की,
आहे ते शेतकरी स्त्री आहे.
कुणबी स्त्री त्याची नायिका आहे. महात्मा फुले काय एका अर्थानं उलटं करतात ते नीट समजून घ्या. संपूर्ण लेखन तंत्रच उलटं करतात. शेतकरी स्त्री त्याची नायिका आहे. आणि जेव्हा ब्राह्मण दक्षिणा मागायला येतो तेव्हा एकदा दक्षिणा देते, दुसऱ्या वेळा दक्षिणा मागायला आल्यावर ती म्हणते, अरे तू धडधाकट आहेस, काहीतरी श्रम कर, आम्ही जसे श्रम करतो तसे तू श्रम कर, कष्ट कर आणि कमाव. आता अशा पद्धतीनं उपमर्द केल्यावरती ब्राह्मण अजिबात रागवत नाही. तो त्याचं तंत्र, त्याचा एका अर्थानं त्याचं एक विशिष्ट पातळीवरती असलेलं शस्त्र उगारतो. ते शस्त्र कोणतं असतं? गोड बोलणं, स्वीट टॉक. हे तंत्र तो उभा करतो आणि तो बरोबर हेरतो की ती जी शेतकरी स्त्री आहे ती गर्भार आहे, पोटुशी आहे. मग तो सांगतो, तुझ्या पोटी जन्मणारं मूल जे आहे ते काही खरं नाही, ते तुझ्या पतीच्या मुळावर आलेलं आहे. आता दोन्ही गोष्टी, पती जाणं किंवा मूल जाणं, हे त्या स्त्रीला मान्य होईल का? ती स्त्री, स्त्री म्हणजे नुसती स्त्री नाही तरी माता आहे आणि पत्नी पण आहे. तिची पत्नी म्हणून असणारी जबाबदारी आणि तिची माता म्हणून असलेली जबाबदारी, यामुळं ती स्वतःहून ब्राह्मणाच्या या कर्मकांडाच्या जंजाळामध्ये स्वतःलाच बंदिस्त करत जाते, स्वतःलाच दास करत जाते, स्वतःच गुलाम बनते. आणि म्हणून समजून घ्या, गुलामी तुमच्यावरती जर बळानं लादली तर तुम्हाला ती उलथून देता येते, पण ही गुलामी तुम्हाला विचारव्यवस्थेच्या चौकटीत लादली तर तुम्हाला ती उलथून देणं कठीण होऊन बसतं. आणि कसं चालतं हे दोन गोष्टी तर तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. एक म्हणजे काय की स्त्रियांच्या इच्छा किंवा पुरुषांच्या इच्छा व्यवस्थेत निर्माण होतात. ती शेतकरी स्त्री ही पत्नी आहे, पत्नी म्हणून तिची इच्छा आपल्या पतीचं आरोग्य, पतीचं जगणं, पतीचं दीर्घायुष्य असं आहे. आणि मुलाचं, माता असल्या कारणानं मुलाचं भलं, ही तिची इच्छा आहे. त्या इच्छांवरती तो ब्राह्मण स्वार होतो. म्हणजे जे कुणी तुमच्या इच्छा जाणतात ते तुमच्यावरती वर्चस्व लादू शकतात.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे यांनी केले, तर शेवटी प्राध्यापक एच. ए. शेख यांनी आभार व्यक्त केले.